सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर आपण या व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4376 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4431 रुपये, तर सर्वसाधारण दर 4451 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक 2700 क्विंटलची, कमीत कमी दर 4485 रुपये, जास्तीत जास्त दर 4518 रुपये, तर सर्वसाधारण दर 4501 रुपया. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4165 रुपये, जास्तीत जास्त दर 4490 रुपये, तर सर्वसाधारण दर 4360 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 4425 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4425 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव वाशिम. आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4302 रुपये, जास्तीत जास्त दर 4316 रुपये, तर सर्वसाधारण दर 4310 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4260 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड. आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4199 रुपये, जास्तीत जास्त दर 4431 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 5493 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4354 रुपये, तर सर्वसाधारण दर 4252 रुपये.
पुढची बाजार समिती आहे अमळनेर. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 3875 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 3875 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 4190 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4345 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 215 क्विंटलची. कमीत कमी दर 3536 रुपये, जास्तीत जास्त दर 4330 रुपये, तर सर्वसाधारण दर 4199 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 239 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4310 रुपये, तर सर्वसाधारण दर 4285 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळकोट. आवक 180 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 10,099 क्विंटलची. कमीत कमी दर 4431 रुपये, जास्तीत जास्त दर 4607 रुपये, तर सर्वसाधारण दर 4560 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 2336 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 6559 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4355 रुपये, तर सर्वसाधारण दर 4335 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान.